आज आपण पाहतोय कुळिथाची डाळ किंवा याला हॉर्सग्रॅमसुद्धा म्हणलं जातं आणि हुलगे सुद्धा म्हणतात किंवा बऱ्याच भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. ही डाळ अतिशय पॉवर पॅक असते किंवा अगदीच प्रोटीन रिच, कॅल्शियम रिच डाळ कशी बनवायची ते पाहूया. कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. ओव्हरनाईट सोक केलेली डाळ आहे. त्यानंतर हिरवी मिरची, हळद, मीठ, थोडंसं तेल टाकून 4 शिट्ट्या करून घेतल्या. डाळ मऊसर शिजली की फोडणी दिली. त्या फोडणीमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, खडे मसाले जसे की दालचिनी, तमालपत्र, 2 हिरव्या मिरच्या, लसूण आल्याची पेस्ट, कांदा, टोमॅटो, लाल काश्मीरी चिली पावडर, धनेपूड, हळद, मीठ आणि टोमॅटो साधारणतः 2. त्यानंतर फोडणीमध्ये पाणी टाकून छान मसाला परतून घेतला अगदी तेल सुटेपर्यंत. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, कसुरी मेथी आणि शिजलेली डाळ ॲड करून ही डाळ कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईपर्यंत शिजवून घेतली. तयार आहे आपली कुळिथाची डाळ किंवा हुलग्याची डाळ.